त्यामुळे तुम्हाला फक्त खाण्याची नाही, पाककलेची पण आवड आहे. ती कुठून निर्माण झाली?
म्हणजे माझे वडील उत्तम स्वयंपाक करायचे, माझे आजोबा स्वयंपाक करायचे, माझे काका चांगला स्वयंपाक करतात.
हं.
आईने मला फार लवकर स्वयंपाक करायला शिकवलं.
हं.
याचं कारण असं होतं की मासिक धर्मासाठी तिला पाच दिवस बाहेर बसायला लागायचं, स्वयंपाक करायचा नाही, स्वयंपाकघरात जायचं नाही.
हं. हं.
मी मोठा सगळ्यात, माझ्या पाठची बहीण, त्याच्या पाठची बहीण आणि धाकटा भाऊ, चार जण आम्ही घरात, मी मोठा.
हां.
मग अचानक या सगळ्या प्रसंग उद्भवल्यानंतर घरात मग एकदम पळापळ व्हायची, करणार कोण स्वयंपाक? वडील करायचं पण त्यांना ऑफिसला जायला लागायचं किंवा काम असायचं काही.
हां.
म्हणून आईने मला वयाच्या माझ्या मते दहाव्या बाराव्या वर्षीच कुकर लावायला शिकवला. पुढे तिने हळूहळू मला वरण फोडणी टाकायला, भाजी करायला, भाकऱ्या करायला. मी वयाच्या पंधराव्या वर्षापर्यंत, दहावीपर्यंत मला सगळा स्वयंपाक करता येत होता. आणि मग स्वयंपाक ही एक अशी गोष्ट आहे ना की ते शेवटी एक ती कला आहे.
खरंय.
आणि ते एका अर्थाने मला नेहमी असं वाटतं की ते मेडिटेशन पण आहे.